मोढवे येथे बीज प्रक्रिया बियाणे उगवण क्षमता चाचणी आणि हुमणी नियंत्रणासाठी प्रकाश सापळे लावण्याचे प्रात्यक्षिक. बारामती तालुक्यातील मोढवे येथे कृषी विभागामार्फत खरीप हंगामाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने बियाणे उगवण क्षमता चाचणी, मका बीज प्रक्रिया, हुमणी कीड नियंत्रणासाठी प्रकाश सापळे बसवणे ही प्रात्यक्षिके कृषी सहाय्यक निरंजन घोडके यांनी घेतली. बियाणे उगवण क्षमता चाचणी करण्याचा मुख्य उद्देश हा बियाण्यावरील तसेच पीक उत्पादनावरील खर्च कमी करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. तसेच बीज प्रक्रिया करताना प्राथमिक रासायनिक आणि नंतर जैविक बीज प्रक्रिया केली जाते. बीज प्रक्रिया केल्याने बियाणाद्वारे होणाऱ्या रोगांचे नियंत्रण करता येते व बियाणे उगवण क्षमताही वाढते, असे तालुका कृषी अधिकारी सुप्रिया बांदल बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली सांगण्यात आले. तसेच यावेळी कृषी विभागाच्या विविध योजना, महाडीबीटी याबद्दल माहिती दिली. हुमणी नियंत्रणासाठी सापळे शेतकरी बाळू मोरे यांच्या शेतात प्रात्यक्षिक करण्यात आले. तसेच भगवान ठोंबरे या शेतकरी यांच्या घरी बीज प्रक्रिया व बी उगवण क्षमता प्रात्यक्षिक देण्यात आले. यावेळी मंडल कृषी अधिकारी हिंदुराव मोरे, पर्यवेक्षक प्रवीण व अनेक शेतकरी उपस्थित होते. यावेळी भरड धान्याचे आरोग्यातील महत्त्व, फायदे याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी विभागातर्फे सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले.